नमस्कार मित्रमंडळी, मी विशाल आणि स्वागत असा तुमचा Vishal_salkarvlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, टीप आणि कोयतो बघून तुम्ही समजान गेला असताल असं की आपल्याक आज खेकड्याक जावचा. खेकड्याक म्हणजे काय आला, बऱ्याच दिवसांनी आपलो ब्लॉग येता, व्हिडिओ येता. तर बरेच दिवस आपण कुर्ल्याक वगैरे गेलेलो नाही. मासेमारी पण सध्या बंद होती, कारण पाण्याची अवस्था काय वेगळीच होती, म्हणजे पाणी तुंबून राहिलेला होता बराचसा. आणि आता तर भरती सुकती व्यवस्थित लागत असं वाटता, अजून पण काय सांगू शकणार नाही, पण तरी पण बरेच दिवस झाले खेकडे वगैरे आपण काय पकडलेलो नाही. आणि आपल्या एक बेनिफिट मिळालो म्हणजे काय की आपलो सचिन भाऊ असा तो 4 दिवसासाठी सध्या फिराक जातलो, म्हणजे फॅमिली टूर असतली त्याची. तर त्याची ही होडी आणि त्याचे पिंजरे, तर त्याचो उपयोग आपल्या करून घेवचो. तर आपल्या 4 दिवसात आपले व्हिडिओ येतले. तर मंडळी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ जर आवडलो तर व्हिडिओ मात्र नक्की लाईक करा आणि म्हणजे चॅनलवरती जर नवीन असाल ना, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला पटापट आता ऐस मी नवीन आणलं आहे, मोरीचा ऐस तुम्ही बघू शकता, या टिपात मोरीचा ऐस असा. तर त्या मोरीचा ऐस वगैरे मी आता बांधून घेतो आहे. तुम्ही बघू शकता सचिनचे पिंजरे असत, सचिनचीच होडी असा. तर आपल्याक आता एखादो पॉईंट बघूचो आणि त्या ठिकाणी आपल्याक ते जे पिंजरे असत, 3-4 पिंजरे असतले त्याचे, तर ते पिंजरे आपल्याक पाण्यात टाकूचे असत. आणि उद्या सकाळी आपण मंडळी बघतलो आपल्याक पिंजऱ्यात किती खेकडे येले. आपल्या गिराईक पण असा, पण पहिल्यांदा जातोय मी खेकड्याक, कारण आपल्याक बरेच दिवस नाही, त्याच्यामुळे आपल्याक काय माहीत नाही मिळतं नाही मिळतं. तर आता अनुभव आपल्याक घेवचो असा. तर मी पटापट ऐस वगैरे बांधून घेतोय आणि तुमका नंतर भेटतंय, म्हणजे स्पॉटवरती भेटतंय. कुठलो एक स्पॉट बघू खयो, खंयच्या तरी स्पॉटला, म्हणजे जास्त पण पाणी जाता कामा नाही त्या ठिकाणी. तर असं काहीतरी एक झाड वगैरे बघायचे आणि त्या ठिकाणी टाकायचे ते 2-3 पिंजरे असतात ते. तर चला उद्या शुक्रवार पण असा आणि गिरायक आपल्याक मिळू शकता. तर चला आपल्याक काय मिळतं आता उद्या समजतला. आता आपण पटापट जाऊया कारण काळोख पडता. चला तर मंडळी, ह्यो आपलो कोयतो घेतलेलो कारण ऐस हा ना दाखवते तुमका, मोठे मोठे मोरये मिळालेले बहुतेक, त्याच्यामुळे हे बघा थोडा थोडा म्हणजे बराचसा मी ऐस फ्रीजमध्ये ठेवलं आहे, कारण ता खराब होता ना म्हणून. आणि तुम्ही टकली वगैरे बघू शकतास, ती मोठे टकले असत. आणि आपल्या सचिन भाऊंची होडी असा ही बघा, सध्या आता हिका रेस्ट हा, आराम हा, कारण हे 4 दिवस नाही म्हटल्यानंतर पण मी त्याचा उपयोग करून घेतला आहे, कारण माझी होडी असा ती त्या ठिकाणी असा, म्हणजे वरच्या साईडला. तर भरपूर बुळबुळीत वगैरे आतमध्ये झालेला, तर गेले नाही मी थंयसं, पण जाऊन कधीतरी साफसूफ वगैरे करू खया सगळा. आता तर आपल्याक 4-5 दिवस ही बोट वापरूची असा सचिनची. आणि बघतोय आता मी ह्या साईडला जायचा की या साईडला जायचा, आता विचार चाललो आपण ह्याच साईडला जायचो विचार चाललेलो, कारण ह्या ठिकाणी जास्त कोण जात नाही. तर चला ते बघा त्याचे पिंजरे बघू शकतास, हँडनेट असा.
हँडनेट वगैरे म्हणजे तो मासे पकडूक वगैरे जातात त्याच्यासाठी. आणि खाली त्याचे पगोले पण असत, तर आपल्याक टाईम मिळाला तर पगोले पण टाकूचे असत, पण आज नाही. आपल्याकडे ऐस वगैरे भरपूर आणलेला, 200 रुपयाचा अगदी भरपूर ऐस आपल्याला मिळालेला. आणि आपण सचिननेच सांगलेला होता. होडी त्या ठिकाणी बांधलेली आहे, ती सोडून घेते. ऐस वगैरे असं आता कट करून पिंजऱ्यांका बांधून तयार करून पिंजरे टाकून येते आधी. चला तर मग मंडळी बघू शकतास तुम्ही, मी होडी घेतलंय, माझ्यासोबत कोण नाही, मी एकटोच असे. आणि ही बघा आपली ती अजितची, आपल्या निलेश भाऊंची आणि नवीन बोट बघू शकतास तुम्ही, काम अगदी मस्त झालेलं असा. आणि हे बोटी सुनील काकाची असत. तर हे बघा सचिनची बोट घेऊन आता मी त्या साईडला जाते, कारण काळोख पडता म्हणून पटापट स्पॉटवरती जाऊन पहिलं पोचते, नंतर मी ऐस वगैरे बांधून घेते त्या जागी एका ठिकाणी बसून. चला मंडळी, पिंजरे 4 होते, पण माझी अवस्था तुम्ही बघू शकता चेहऱ्याची काय झालेली आहे, कारण गरमी एवढी वाटता ना, खाजनात पण असा भयंकर गरम होता, हवा पण हवेचं नाव अजिबातच नाही. आणि हे जे 4 पिंजरे आहेत ना ते बांधूकच पूर्णपणे टाके ढील झालेले आहेत सध्या. बऱ्याच दिवसांनी खाजना दिले, कामावरसून दमून इलेलो असोय. आणि हे दाखवते मी तुमका, 4 पिंजरे आहेत सचिनचे आणि 4 पण पिंजरे मी बांधलेले आहे. आता 4 ठिकाणी मी ते टाकते. चला बघू शकतास या बांधता बांधता काळोख किती पडलो तो. चला आता पटापट दाखवते मी तुमका आधी. हे बघा मंडळी, हे 4 पिंजरे बांधून अगदी रेडी असत आणि मी या ठिकाणी थांबलेलो आहे. हे एक पाचो असा, त्या पाच्याच्या थंय म्हटलं थांबूया. ती आपली समोरची साईड असा आपली आपल्या घराकडची. आता तेवढा अंतर पार करून आपल्याक परत जायचा, तोपर्यंत काळोख पडतलो. आणि आपली स्ट्रीट लाईट पण म्हणजे जी सोलारची लॅम्प लावलेलो तो पण तोपर्यंत पेटात. आणि बॅटरी तर आपण घेऊन इलोच असो, कारण आपल्याक माहीत आहे खादना दिल्यानंतर किती वाजतीत काय माहीत नाही. संध्याकाळचो नजारो एकदा बघा आमच्या खाजनातलो, अगदी भारी वाटता, खतरनाक, पण गरम पण तसाच होता. चला टाकून घेते पटापट. थोडा आपला आईस उरलेला असा तर आपल्या प्लॅस्टिक पिशवीमध्ये यात ठेवचा असा, डबो पण आतमध्येच ठेवूया, कारण जर समजा खाऊन वगैरे गेले ना उद्या तर आपल्याक लावक तर मिळताला पटकन. खाऊन जाऊचे नाही, कारण हे बघा आतमध्ये हे पोटले असत, म्हणजे तयार केलेले असत रशियेचे, आपल्या परब काकांनी खास तयार करून घेतले आणि सचिनने रशी देऊन, रशी पण भरपूर लागलेली आहे का. आणि kurli चावता पण तेवढा नुकसान काय होत नाही त्याचा, बऱ्याचसा कालांतरान ता फाटतात. बघा खाली असं ना ता फाटलेला थोडा, तर ठीक आहे, कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी नसता. <laughs> चला पटापट सगळा रेडी करून घेतलंय, आता टाकतंय समोरच्या साईडला. मंडळी आता पहिलं पिंजरं हे बघा या मच्छा ठिकाणी टाकतंय, कारण जर समजा पाणी सुकला ना तर आपले होडी वगैरे जाताना काठी वगैरे त्या पिंजऱ्यात घुसतात आणि झाडा वगैरे फाटतात, त्यामुळे जरा पलीकडच्या साईडला टाकतले, समोरच्या साईडला बघू शकतास तुम्ही. आणि रश्या काय आपले मोठे असत आणि ह्या ठिकाणी हे बघा बोटी येणारे जाणारे असे जाऊ शकतात, त्याच्यामुळे तो विचार करून मी एका साईडला टाकतोय, एक ह्या जाळीक बांधतोय. चला पटापट बांधून घेते. समोरच्या साईडला एक बांधलंय, हे बघा ह्यो टाकलंय.
आपल्याक स्पेस भरपूर हा. आता वरच्या कॉर्नर आहे ना, वरच्या कॉर्नरवरती एक दुसरो टाकूया. चारच आपल्याक चार मावचे आहेत या पाच्यातच. चला तर मंडळी, बरंचसं अंतर ठेवलं आहे आणि दुसऱ्या या ठिकाणी बांधलं आहे पहिलो त्या कॉर्नरवरती या. आणि आता अजून आपल्या दोन मावचे आहेत, एक पुढे टाकतले आणि एक मंडळी ना पाटी टाकतले, कारण एक कोंड असा समोरच्या साईडला आपल्या, त्या साईडला असून दिसायची नाही ती. तर समोरच्या साईडला आपण येतो ना त्या साईडला कोंड. आता ह्यो एक असा ना तो टाकून घेते आधी समोर जाऊन. ह्यो बघा आता ह्यो एक स्पॉट असो हय कधी टाकलेलंही नाही मी, तर हय एकदा टाकून बघूया आणि पुढे एक टाकूया, कारण पाटी कोंडीत नको, चारच होत आपल्याकडे. तर चारवले आता हय असत ना समोरच्या साईडला टाकूनच घ्या, एकाच ठिकाणी टाकली काय उचलू का माका सकाळी बरं. आता ह्यो समोरचो हुरो हा ना, तर त्या हुऱ्याक बांधान घेते मी अगदी सांभाळून, कारण हुऱ्याक डीक असता. समोरची ती झाड दिसता ना, आता त्या झाडीक एक बांधते लास्टचो हा तो, आणि कारण थंय पाणी पण कमी असा. तर त्या ठिकाणी ना गेल्या टाईमला माका भरपूर खेकडे मिळालेले एकाच वेळी, 5-6 तरी होते आणि मोठे होते. तर आपल्या त्या ठिकाणी मारून बघूया, बाकी काही जागा दिसणार नाही हय. अकडे ह्यो पाचो जाता तो वरती आता वान बिन लावूक सुरुवात करतीत पोरगे. चला मंडळी, मी आता होडी वगैरे लावलंय सचिनची आणि बांधून वगैरे ठेवले, बघू शकता सी बघा. आणि आता चला घराक जावची वेळ झाली, कारण काळोख पण भरपूर झालो हा, बघू शकतास तुम्ही. आणि आपली सोलारची लाईट जी असा ती पण पेटलेली असा. तर चला चला आता उद्या आपल्या सकाळी भेटूचा आणि सकाळीचा आपल्या पिंजऱ्यात किती खेकडे मिळाले हे तुमका दिसतले. तर आता पुरती हयच थांबूया, भेटूया सकाळी. आणि आता आपलो निलेश, निलेश तो ना, निलेश पण इलेलो असा खाली. काय जातं पाणी बघूसाठी इलेलो असा तो बऱ्याच दिवसांनी खाली. आणि ही बघा ही आपली बोट. व्हिडिओ ना टाकू कशा काय रे टाक रे, जातच ना कुर्ल्या बिर्ल्या टाकायचो.
ना सध्या टाइमच नाही हो. हो.
मग मग मी पण आता पहिलंच केलंय. तर चला मंडळी, भेटूया सकाळी. आणि कोयतो बितो आता घराक नेऊया. आईस तर मी होडीतच ठेवलंय आता, कारण उद्या आपल्या काहीच लागताल आता. तर सकाळी येऊचा आपल्या किती वाजता बघूया. तोपर्यंत थांबूया इथेच. फ्रेश वगैरे जातोय घरी, घरी जाऊन मस्त की फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करूची लागतली आहे, कारण हालत एकदम बेकार झालेली आहे असं घामान. चला तर मग मंडळी, शुभ सकाळ. आणि आता आपण खाजनात इलो, जे कालचे पिंजरे टाकलेले आहेत ते उचलूसाठी आपण इलेले असो. आणि फक्त कोयतो असा आता टीप काल हयत ठेवलेलं आहे. तर आता आपण बघूया आपल्या किती कुर्ले आपल्या पिंजऱ्यात वगैरे इलेले असत ते आज तुमका बघूक मिळतले.
चला तर मग आता डायरेक्ट जाऊन उचलतोय मी. आता येऊक माका थोडं उशीर पण झालेलो हा. तर आता बघूया, जागेवरतीच जाऊन बघूया किती काय कुर्ले मिळाले आहेत ते. चला, बोट सोडून घेऊया आपली पटापट. टीप हा ना, असा टीप असा. धुक्या पडला, धुक्या, थंडी पडता सध्या जोरदार. मंडळी, पहिल्या पिंजऱ्याच्या जागेवरती आपण इलेले असो आणि पहिलो पिंजरो बघा हय टाकलेलो हा, रशी थंय असा. तर आता होडी फिरवून घेतोय. पहिल्या पिंजऱ्यात बघूया आपल्या किती काय मिळाले ते. दोन तरी मंडळी असं ते बघा, ही एक हा आणि ही एक हा, मोठी असा, चांगली साईज आहे हिची पण. एक डेंगू आपण साईज मस्त. चला ह्या दोघांका काढून घेतो. हयच बघा, अगदी खालपर्यंत त्यांनी काढलेला असा आतमधला. तर आपण काढूया, व्यवस्थित करून घेऊया. चला दाखवतोय मग तुमका एकदम. तर मंडळी दुसरो पिंजरो हयसा आणि बघा ही रशी आहे असं आकड्यान घेते ओढून. जरा पुढे जाऊ, चला चला. हे बघा, हे दोन कुर्ले आता मिळालेले असत. आणि आताच्या पिंजऱ्यात आपण बघूया आता काय येता. तर ह्यो पिंजरो तसो फेल गेलेलो आणि त्याच्यात एकच kurli बघू शकतास तुम्ही. आता हेका बदलूचो लागतलो आपल्याक, दुसऱ्या खायच्या तरी जागेर टाकूया. चला हेकाव काढून घेते. म्हणजे तिसरो पिंजरो हयसो होतो आणि तिसऱ्या पिंजऱ्यात तीनच कुर्ले होत. हे बघा बघू शकतास तुम्ही, हय दोन असत आणि हय एक असा. ही बघा, ही पण ही साईज काय एवढी मोठी नाही, मीडियम साईज असा. आणि पहिले तीन आपल्याक मिळालेले आहेत दोन पिंजऱ्यात. तर आपलं एक लास्ट पिंजरो रवलो, त्याच्यात बघूया आपल्याला किती कुर्ले मिळतात ते. आता हे मी काढून घेते आणि ह्यो जरा पुढे बांधते त्या साईडला, या साईडला नको, त्या जरा पुढच्या साईडला बांधते. होडी बघा या साईडला जाता, कारण पाण्याचा प्रवाह असो आणि भरती जोरदार लागलेली आहे. चला पटापट काढून घेते. मंडळी शेवटचो पिंजरो आणि बघू शकता असं बघा, शेवटच्या पिंजऱ्यात बघूया. वा वा वा, शेवटच्या पिंजऱ्यात अगदी 4 खेकडे इलेले आहेत आणि अगदी मजबूत आहेत, मस्तपैकी बघू शकता हे. त्याच्यात एक छोटी आहे, छोटी म्हणजे असा मीडियम साईज, पण 4 खेकडे तुम्ही बघू शकतास मस्तपैकी अगदी इलेले असत. काम 25 झालं आहे, काम 25. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 खेकडे मंडळी 4 पिंजऱ्यात आपल्याला मिळालेले असत. आता ह्यो जो पिंजरा असा ना तो ह्यो आपल्या समोरच्या साईडला, नाही तर एक खंयची तरी जागा चांगली बघूया ज्या ठिकाणी पाणी जास्त सुकणार नाही अशी, आणि त्या ठिकाणी आपल्या ह्यो बांधूचो. चला आता पटापट ह्यांका काढून घेते. थोडासा ऐस असा तापण लावून घेते. आणि आता भरतीची वेळ आहे त्याच्यामुळे आपल्या आतमध्ये काहीतरी येऊ शकता. संध्याकाळी आपल्या परत बघूचा. तर आता हे तर 10 खेकडे मिळाले, त्याच्या भरीक भर म्हणून ह्या काय काय अजून खराब झालेला नाही, म्हणजे बघू शकता त्याचा मांस वगैरे असा ना त्या व्यवस्थित आहे अजून. पण आता पटापट ह्यांका काढून घेते आणि भरून घेते. तर मंडळी आता आपण बांधावरती इलेले असो आणि आपल्या 10 खेकडे मिळाले, 4 पिंजरे होते. 4 पिंजऱ्यात आता परत आपण ऐस थोडाफार बांधलेला असा. आता भरती लागलेली आहे, भरती ही दुपारपर्यंत असतली. मग संध्याकाळी आपल्या परत येऊन चेक करूचा त्याच्यात किती मिळतात ते बघूचा. आणि रात्री परत आपण संध्याकाळच्या वेळी नवीन ऐस बांधून परत ते पिंजरे जर समजा दुपारच्या वेळी जर का आपल्याला मिळाला नाही त्या जागेवर तर आपल्या जागा बदलूची आणि दुसऱ्या ठिकाणी टाकूचे असत. तर आता मी तुमका दाखवते आपले खेकडे, तुम्ही बघितलं असत असाच, पण परत एकदा बघा. हे बघा, हे आपल्याला एवढे खेकडे मिळालेले असत आणि झाकणा काढला ना तर जरा मस्ती करतात. हे बघा, बघू शकतास, पाय वगैरे तोडल्याने एकामेकाचे ते बघा. तर आता मंडळी त्यांका मी बांधून ठेवतोय व्यवस्थित. बांधल्यावरती ते एकामेका खाणत नाही आणि त्याच्यानंतर मग ते गिरायकाक आपल्याक देता येतं पटकन काढून वगैरे. चला तर मंडळी आपण आता हयच थांबूया. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटद्वारे सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्यावा.